yawal येथील तहसील कार्यालयामध्ये स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या EVM मतदान यंत्रणेच्या सुरक्षेचा आढावा महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मंगळवार दिनांक 9 desember रोजी घेतला. कशा पद्धतीने CCTV कॅमेरे या ठिकाणी कार्यान्वित आहे, त्याच्यावर देखरेख कशी आहे, बंदोबस्त कसा आहे, याची माहिती महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जाणून घेतली आणि या संदर्भातील माहिती दिनांक 9 desember मंगळवार रोजी सायंकाळी 5 वाजता त्यांनी पत्रकारांना दिली. yawal येथील नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर मतदान प्रक्रिया पार पडल्या आणि EVM यंत्र हे सील करून yawalच्या सातोद रस्त्यावर असलेल्या तहसील कार्यालयाच्या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आले आहे. त्या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे. त्याचप्रमाणे CCTV कॅमेऱ्याची 24 तास नजर आहे. तेव्हा मंगळवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार छायाताई अतुल पाटील व माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक पदाचे उमेदवार अतुल वसंत पाटील यांनी त्यांच्या काही सहकाऱ्यांसह तहसील कार्यालयात धाव घेतली आणि त्यांनी या ठिकाणी सुरक्षेचा आढावा घेतला. कशा पद्धतीने स्ट्रॉंग रूममध्ये सर्व EVM यंत्र सुरक्षित आहे, बाहेरचा बंदोबस्त, त्या ठिकाणी लावण्यात आलेले CCTV कॅमेरे याची पाहणी, पोलिसांची पाळत, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीच्या वतीने नेमण्यात आलेले सुरक्षा खासगी रक्षक हे कशा पद्धतीने सुरक्षा पुरवत आहे याची माहिती तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडून त्यांनी जाणून घेतली. तर आता yawal शहरात वार्ड क्रमांक 8 मधील एका जागेकरिता 20 desember रोजी मतदान होणार आहे आणि 21 desember रविवार रोजी मतमोजणी केली जाणार आहे.
Welcome back to Zimra tour and travel. हम आपके लिए लाए हैं 4 नाइट 5 डेज का पैकेज, जिसमें है आपका प्राइवेट कैब से pickup and drop, railway station, airport, dinner cruise है one day, South Goa sightseeing private cab से है, North Goa sightseeing private cab से है और आपका दूधसागर वाटरफॉल है। ओनली 25,000 में। प्लीज़ आप जिमरा टूर एंड ट्रैवल से बुक कराइए।
आता आपलं सहा फूट आहे की काही सहा प्रतिनिधी मग नगराध्यक्षाला फक्त सहा दिले, नगराध्यक्ष वाढून देणार ते वाढ कोण सोयी सोबत आहे.
हे चार लोक राहतात भाऊ. 2 तास पारा.
इथे टाकून द्यायला काय अडचण नाही. मला गादी इथे टाकल्या आमच्या माणसाने.
हे तुम्ही मला कॅमेरा बिल आणले की तिथून सगळं दिसतं ना.
नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे की 2 desember रोजी आपल्या yawal नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी झाली थेट नगराध्यक्षाची निवड आणि सदस्य निवड या ठिकाणी झाल्याच्या नंतर 3 तारखेला मतमोजणी या ठिकाणी होणार होती. मात्र मान्य उच्च न्यायालयाच्या, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने या ठिकाणी आदेश दिल्यामुळे आता ही सुनावणी 21 desember रोजी या ठिकाणी होणार आहे आणि तहसील ऑफिसला सर्व मतपेट्या या ठिकाणी सीलबंद करण्यात आलेल्या आहे. परंतु या 7-8 दिवसाच्या कालखंडामध्ये शहरातील अनेक नागरिक, आमच्यावरती प्रेम करणारे नागरिक आम्हाला शुभेच्छा देत आहे. तुम्ही निवडून आल्याबद्दल आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी बरेच लोक प्रत्यक्ष आले, काहींनी फोनही केला, परंतु त्यांची प्रत्येकाची शंका हेच होती की तुमच्या बाबतीत तर खूप चांगलं मतदान झालं आहे, तुम्ही निवडून येणार, फक्त मतपेट्यांमध्ये काही हेरफेर होऊ नये. आणि म्हणून मग या ठिकाणी नागरिकांच्या मताशी सहमती दाखवून या ठिकाणी आम्ही आमचे कार्यकर्त्यांना 24 तास पहारा देण्यासाठी आमचे 3 कार्यकर्ते या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या परवानगीने आम्ही या ठिकाणी बसवलेले आहे. आज आपल्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौभाग्यवती छाया पाटील, मी आणि आमचे इतर कार्यकर्ते या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांशी या ठिकाणी चर्चा केली. आपण मागच्या पाच दिवसापूर्वी माननीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की आपली स्क्रीन या ठिकाणी जी CCTV कॅमेरे लावलेत त्याची स्क्रीन या ठिकाणी तहसील ऑफिसच्या बाहेर लोकांना दिसली पाहिजे, नेमकं मध्ये काय चाललं आहे ते दिसलं पाहिजे आणि ते लावलं किंवा नाही किंवा अन्य बाबींवरती चर्चा करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही माननीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची या ठिकाणी चर्चा केली. त्यांनी देखील या ठिकाणी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की अशा कुठल्याही प्रकारचं मतपेट्यांमध्ये काहीही होणार नाही आणि काही होत नाही. प्रशासन म्हणून जी जी काळजी यांनी घेतली पाहिजे, प्रशासनाने पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी दिलेला आहे. बॅक साईडने देखील पोलीस त्या ठिकाणी तैनात आहे. पुढच्या बाजूने ज्या ठिकाणी सील लावलेलं आहे त्या ठिकाणी देखील पोलिसांचा कडा पहारा आहे, आमच्या कार्यकर्त्यांचा देखील त्या ठिकाणी पहारा आहे. परंतु एक आढावा घ्यावा म्हणून आम्ही आज या ठिकाणी आलो होतो. अन्य कामं देखील या संदर्भामध्ये तहसीलदारांशी बोलावं म्हणून आम्ही या ठिकाणी आलो आणि तहसीलदारांनी या ठिकाणी जो बंदोबस्त दिलेला आहे त्याच्या बाबतीमध्ये एक उमेदवार म्हणून, एक राजकीय कार्यकर्ता म्हणून आम्ही या ठिकाणी समाधानी आहोत. खरं म्हणजे प्रशासनाला असा कुठल्याही प्रकारचं काही कोणाशी घेणं देणं नसतं. जो निर्णय या ठिकाणी जनतेने जो निर्णय घेतलेला आहे तो मतपेटीत आता बंद झालेला आहे आणि तो पारदर्शीपणे या ठिकाणी आला पाहिजे, हीच भूमिका या ठिकाणी प्रशासनाची दिसून येत आहे. म्हणून आमचा प्रशासनावर या ठिकाणी 100% विश्वास आहे. परंतु एक सजगता दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि आणखी पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये एकदा आणखी या ठिकाणी भेट देऊन काय काय या ठिकाणी सुरू आहे त्याची माहिती आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून घेणार आहोत. धन्यवाद.